ॲडव्होकेट धानय्या चिवरे यांची भारत सरकारच्या विधी व न्याय विभागाकडून नोटरी म्हणून नियुक्ती. सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धानय्या गुरुबसय्या चिवरे यांची भारत सरकारच्या विधी व न्याय विभागाकडून नोटरी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातले प्रमाणपत्र देखील त्यांना प्राप्त झाले आहे. यापुढेही सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
मी ॲडव्होकेट धानय्या गुरुसाहेब चिवरे आपणास सविनय कळवू इच्छितो की भारत सरकारच्या विधी व न्याय मंत्रालयातर्फे माझी नोटरी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे व दिनांक 3 एप्रिल 2025 पासून अधिकृतरित्या प्रॅक्टिस करण्यास परवानगीही देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने सर्टिफिकेटसुद्धा मला मिळण्यात आलेली आहे. तर यापुढे मला माझ्या कार्यास आपण सहकार्य करावे ही माझी नम्र विनंती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.